दादा छगन भुजबळ यांनी शिंदे समितीबाबत एक वक्तव्य केलेलं आहे ते असे म्हणाले की शिंदे समितीने अठ्ठावन्न लाख नोंदी तपासल्या नसून फक्त अठ्ठावन्न नोंदी तपासल्या याबाबत आपली प्रतिक्रिया नाही मी त्या छगन भुजबळला नाही महत्व देतो त्याला महत्व द्यायचं किती काय करायचं हे आपल्याला पण लक्षात आलं पाहिजे आता तो कामातून लग गेलेला माणूस आहे सध्या म्हणजे तो असा ना एखाद्या खिसळ्या असतं असताना तसं झालेलं आहे त्याला काही सुचत नाही काय बोलावं आपण काय करतो आपण किती मोठे मंत्री होतो एका पक्षाचे किती ज्येष्ठ आपण नेते आपलं वय किती आहे आपण एखाद्या गरीब जातीविषयी मराठ्यांच्या किती अवकासानं वागतो किती सुडभावनेनं वागतो याचं अक्कल त्याच्याकडे नाही आहे त्याच्यामुळे त्याला महत्त्व देणं आम्ही कमी करून टाकला त्यामुळे आम्हाला माहिती आहे किती नोंदी शोधल्यात किती तपासल्यात सरकार किती काम करते हे आता सरकारच्या विरोधात गुपचूप काड्या करायला लागल्या त्यामुळे अशाला महत्व द्यायचं नाही सरकारने त्याला ओळखून घेतलं आता ही गुपचिप काड्या करायला लागला होतो म्हणून त्याला असं राज्य शांत राहिले जमत नाही त्याला राज्य उचकून देणं जाती जाती तेल निर्माण करणं द्वेष पसरवणं गरजेचं हे हे त्याचा उद्योग आहे सरकारनं ओळखेला आणि मराठीने तो पहिलाच ओळखलेला त्यामुळे त्याला नाही महत्व देत नाही गेला आपली जी महत्वाची पत्रकार परिषद आहे या दिवशी काही महत्वाची घोषणा आहे किंवा आंदोलनाची दिशा ठरवणार आहात मी तीस तारखेला सांगणार पण खूप महत्त्वाचे खुलासे मी त्या पत्रकार परिषदेत करणार आहे मी समाजालाही आव्हान करतो की आता जागा व्हायची वेळ आहे बरं झालं त्या छगन भुजबळ यांनी त्याच्या तोंडाने सांगितलं की मी मराठीचं वाटोळ करायला लावलो आहे म्हणून कोर्टाचं म्हणजे मराठा आजपासून पुन्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जागा होईल की आपलं हक्काचं आमच्या हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतलं कोणबीचं ते आमच्या हक्काचं असून सुद्धा ह्यो अतिक्रमण करायला आहे दाबदडप करायला ला दबा लागलाय दबाव आणायला लागलाय फडून साथ घेतोय की काय हे थोड्या दिवसात लक्षात येईल दबाव घेऊन आपलं मराठीचं वाटोळ करतो काय पण त्याला एक दिवशी मी पुन्हा सांगतो की तुला एक दिवस कळन मराठा ह्यो सरकारपेक्षा मोठा आहे आणि जर का मराठ्यांचा आतात वाटोळ करायचा प्रयत्न केला की के मग मात्र मराठीत दंडुके हातात घेणार मग नावेला जण आम्हाला उतरू नको आम्ही दोन वर्ष झालं शांत देत आम्हाला त्या विषयात उतरू नको तू त्यामुळे मी प्रेस तीस तारखेला एप्रिलला घेणार आहे मी परवाच सांगितलेलं आहे की मी तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन सगळ्या विषयात समाजाशी माध्यमाच्या माध्यमातून न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती आहे आणि बरेचसे विषय त्याच्यात सांगणार आहे कारण तीस तारखेला सरकारचे तीन महिने पूर्ण होते तीस तारखेला कारण त्यांनी तीन महिन्याचा वेळ मागितला त्यांनी आठ मागण्यापैकी त्यांनी चार मागण्या तात्काळ करून म्हणले होते आणि राहिलेल्या चार मागण्या तीन महिन्यात पूर्ण करून म्हणले होते आता तीस जानेवारीला त्यांनी ते उपोषण सोडलं होतं देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून त्यांचा प्रतिनिधी येऊन त्यांनी ते उपोषण सोडलं होतं त्या चार मागण्या तात्काळ आणि नंतरच्या चारसाठी तीन महिने म्हणजे ते तात्काळ राहिले आणि आता हे वर्षाला सुद्धा तीन महिने पूर्ण झाले कारण त्याच्यात गॅजेट इयर लागू करू आणलेले सगळ्या केसेस वापस घेऊ सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सगळा विषय त्याच्यात घेतलेला आहे फक्त मराठ्यांनाच आव्हान आहे माझं तुम्ही एकजुट राहा त्यातले भुजबळ्यासारखे किती येऊ द्या असले किती काय विभांत होतो आपण काय टेन्शन घेऊ नका तुम्ही फक्त आपण एकजूट पाहिजे नसता बाळाचं वाटळ होईल मराठ्यांना तीस तारखेला मी हे सगळं सविस्तर मराठा समाजासमोर मांडणार आहे आणि पुढची मी काय दिशा आहे ती जाहीर करणार आहे फक्त मराठ्यांना हात जोडून आव आहे असल्या वळवळ करणाऱ्या आवला जर बंद पडायचं असल्या आपल्याला एकजूट राहावं लागणार आहे नसता तुमच्या डोळ्यात तुमच्या लेकराचं वाटळ करायला हे शत्रू टपलेले छगन भुजबळासारखे यांना वळवळ करून द्यायची नाही जागे राहा आजपासूनच जागे राहतो दादा सरकार आपल्या मागण्याशी चाल कल्पना करत आहे का उपोषण सोडताना तीन महिन्याची मुदत मागितली होती नंतर तेवीस तारखेला चर्चा हो, चर्चा होणार होती आता अठ्ठावीस था तारखेला चर्चा करण्याचं आश्वासन तुम्हाला दिलंय नेमकं सरकार करत आहे का किती आश्वासनं दिले काही केले तरी मी प्रामाणिक माझ्या समाज आपण वेळ द्यायचा असतो मागितल्यावर म्हणून दिल्या लयत आठवून धरायचं नसतं आता दोन वर्ष होता आले किती सैम असला पाहिजे आमच्या आणखीन याच्यापेक्षा त्यामुळे आता तीस तारखेला मी सगळे खुलासे करणार ना, ती, तीस तारखेला काय म्हणतात ना ते सगळे स्पोर्ट काय काय असते ते अल्टिमेटम ते सगळं होणार आणि यांचाही गैरसमज आहे सरकारचा गोड गैरसमज आहे त्यांचा की मराठा आता एक नाही किंवा मराठा असा आहे तुम्हाला कपाया खाली घाली माहित बी नाही होणार तुम्हाला चाललं जे आपलं तुम्हाला मराठा एकदा तीस तारखेला घोषणा झाल्या ठराविक चार पाच विषय आम्ही महत्वाचे घेणार त्याचं ते बी शॉर्ट बसणार आहे आम्हाला सरकारला सुद्धा असे विषय घेणार आहेत त्या दिवशी तुम्हाला मराठा एकदा घोषणा तारखेचं झालाय की मराठा रस्त्यावर दिसणार हे चॅलेंज सरकारला आपलं आणि मराठ्यांनाही सांगतो काय असतं बरं का आपण भळभळून नाही जायचं कोणाचं सरकारी कोण मंत्री दे आमदार होते काय मागं पळायची गरज नाही कोणाचं कधीच असं वाटलं नाही पाहिजे लोकांना की हे जसं वार असेल तसं मराठी पळतेत मंत्री झाला का त्याच्या मागे पळतेत आमदार झाला का त्याच्या मागे पळत असलं असलं वागायचं नाही स्वाभिमानी वागायचं लेकरासाठी कट्टर स्वतःच्या लेकरासाठी कट्टर वार वागायचा लेकरासाठी लय महत्वाचं आहे मराठा बांधवाला सांगतो तुझी मन दी जसं वारा असेल तसं पळायचं आधी भात पळायचा नाही एका जागेवर ठाम राजायचं आपण आपला तोटा झाला तरी एका जागेवर फायदा झाला तरी एका जागेवर इतकं स्वाभिमानाने कट्टर वागायचं मराठी उभं शेव आला की पळ तेव्हा आमदार आला की पळ इथून पुढच्या काळात आपलं नवायचं स्वाभिमानानं वागायचं ना आपले लेकर मोठे टाळायचं ज्यांना आपल्या मराठ्यांच्या लेकरांचं वाटपुळं होऊ द्यायचं नाही आणि सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सांगतो भाजपच्या मराठ्यांना सुद्धा आरक्षण लागणार आहे काँग्रेस शिवसेनेच्या महाराष्ट्रात आरक्षण ला एक जीवन राहायचं शिका एक दिवस राजकारण करायचं शंभर टक्के करायचं एक दिवस करायचं पण नंतरचा काळ जातीसाठी लेकरासाठी द्यायचा बघा तो छगन भुजबळ आहे कसं वटवळ करायला निघाला आपल्या लेकराचा कोटात जाईल म्हणतो तुम्ही काय मजा बघणार का तुमच्या जातीच्या जाती जाती जा लेकराचं वटवळं होताना पक्ष नेता मंत्री हेच बघत राहून वटवळ करणार का जातीचं पुढच्या काळात हे कधीच होऊ द्यायचं जातीचा लेकराचा जा। प्रश्न आला ना लगेच एका बाजूला व्हायचा ताबडतोब कारण पक्ष सुद्धा का नाटो जात तुमच्या मंत्री आमदारा का नाटो बात आमच्या जातीचा वाटोळा होऊ देऊ नका त्या छगन भुजबळच्या ते प्रत्येक पक्षातल्या भाजपपासून सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या आमदारांनी मंत्र्यांनी सांगितलं पाहिजे आणि मी खंबीर मी तीस तारखेला आता घोषणाच करतो यांना मराठा काय आहे ना यांना कळा उदय सामंत यांनी काही दिवसापूर्वी तुमची भेट घेतली होती आणि तुमचा निरोप हा मुख्यमंत्री यांना भेटून तेवीस तारखेला सविस्तर चर्चा करू असा तुम्हाला आश्वासन दिलं होतं तर तेवीस तारखेनंतर काही मंत्री उदय सामंत यांचा निरोप किंवा सरकारकडून काही तसा निरोप आपल्याला मिळाला काल बोलणं झालं आम्ही काल बोललो त्यांच्याशी तुम्ही तेवीस तारखेला गेले होते, होते का उमरे मामाशी बोललो की गेले होते का त्यांनी सांगितलं त्या दिवशी काय वेळ दिला नाही आम्हाला मुख्यमंत्र्यांनी असं त्यांचं म्हणणं आहे मला माहीत नाही दिला आहे का नाही का यांनी मागितलं का नाही हे मला माहीत नाही तर ते म्हणले होते की आम्ही अठ्ठावीस तारखेला भेटणार म्हणजे काल म्हणले होते बघू आता अठ्ठावीस तारखेला कुठं बुलढाण्याला का कुठं ते एक दौऱ्यावर असं त्यांचं म्हणणं होतं बघत आता काय करते ते पण तिसला काय विषय आहेत आमचे ते मी आता तिसलाच पत्रकार परिषदेत जाहीर करणार फक्त पुन्हा एकदा का मराठ्यांनी सावध व्हा आपल्या लेकराबाळाचं आयुष्य भविष्य खूप मोठं होणार आहे हे आपल्या जात संपावं यासाठी किती प्रयत्न करतात हे छगन भुजबळ्यासारखे याच्यामुळे तुम्हाला सावध राहणं गरजेचं आहे उगाच भाजप भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस करीत बसू नका कारण प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि मी तुमच्यासाठी लढतोय तुम्ही भाजपात असलात तरी तुमच्या लेकरा बाळासाठी लढतोय तुम्ही काँग्रेस शिवसेनेत असली तरी मी तुमच्या लेकरांसाठी लढतोय याची जाणीव प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांनी ठेवा कारण तो बघा छगन भुजबळ तो कसा आपल्या जातीचा हो, वाटोळ व्हायसाठी असली विधानं करायला लागला आम्ही कोर्टात चाललो तर मग तुम्हाला तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेत्याला उलट सांगितलं पाहिजे आमच्या जातीच्या लेकराचा वाटोळ होता कामा नये राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असं ठणकवून सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी सांगितलं पाहिजे श्रीमंत मराठा असला तरी आरक्षण लागणारे अधिकारी मराठा असला तरी लागणारे व्यावसायिक मराठा असला तरीही आरक्षण लागणार आहे क्षेत्रातला शेतकरी मराठा असू द्या तरी आरक्षण लागणार हे मात्र कधी विसरू नका ना तुम्ही जर म्हणलात महापक्ष महानेता हेच मला पाहिजे तर तुमच्या लेकराचं वाटवळ तुम्ही हाताने करू नका आणि मग यासल्या अवजी छगन भुजबळासारख्या पोचत्यात इथून पुढे चूक करू नका एक दिवस राजकारण करत जा पण बाकीचे दिवस स्वतःच्या लेकरासाठी जातीसाठी द्या पक्ष पक्ष करून वाटतुळ करू नका बघा तो लागला पुन्हा गरळवा काय आता मराठीने आजपासून